च्या मागचा जो सिंडिकेट आहे तो सिंडिकेट आपल्याला बाहेर काढायचा आहे. या गाडीमध्ये ज्या ज्या लोकांचा हात आहे त्या लोकांना आपल्याला समोर आणायचं आहे. यांना असं
नाशिक शहरातील अंबड परिसरात गोमांस वाहतूक करणारा एक कंटेनर पोलिसांनी पकडला आहे. मुंबई आग्रा महामार्गावर हा कंटेनर बंद पडल्याने चालकाने मेकॅनिकला बोलावले. मात्र संशयास्पद वर्तन आढळल्याने परिसरातील हिंदुत्ववादी विचारसरणीच्या नागरिकांनी त्याची चौकशी केली असता सदर घटना समोर आली. या घटनेची माहिती मिळताच मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी जमले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत कंटेनर तपासणी केली असता त्यामध्ये गोमांस आढळून आले. त्यानंतर कंटेनर क्रमांक HR 46 AP 797 जप्त करून चालकाला अवैध गोमांस वाहतुकीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. दरम्यान मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र जमल्याने परिस्थिती तणावपूर्ण झाली होती. जमाव नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. यावेळी अंबड MIDC police चौकीचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप भांडे यांनी जमावाशी वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप काही नागरिकांनी केला. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता.
याच्या मागचा जो सिंडिकेट आहे तो सिंडिकेट आपल्याला बाहेर काढायचा आहे. या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या काही लोक या कामामागं आहे त्यांना या गाडीमध्ये ज्या ज्या लोकांचा हात आहे त्या लोकांना आपल्याला समोर आणायचं आहे. यांना असं सोडायचं नाही. आपल्या गौ माताची जी हत्या करता त्यांना एक बिलकुल सोडायचं नाही, तो कोणत्याही पक्षाचा असो.
RBN न्यूजसाठी विजय धामणे, नाशिक. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.